नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत.
नमस्कार, आज आपण कढीपत्त्यापासून एक रेसिपी बनवणार आहोत. रोज ताटामध्ये दिसणारा हा पदार्थ खूप गुणकारी आहे. आयुर्वेदानुसार कढीपत्त्याचे असंख्य फायदे सांगितलेले आहेत. कढीपत्त्याच्या आत अनेक औषधी गुणधर्म आहेत जे आपले शरीर चांगले ठेवण्यासाठी खूप उपयुक्त आहे. कढीपत्ता जो आहे ना आपल्या शरीरातील वजन कमी करण्यास मदत करतो. त्याचबरोबर आपल्या शरीरातील कॅल्शियम, फॉस्फरस आणि लोह यांसारख्या महत्त्वपूर्ण खनिजांसह कढीपत्ता उपयुक्त आहे. तसेच कढीपत्त्यामध्ये जीवनसत्वे जे आहेत ना ए, बी, सी आणि ई सुद्धा आहे. तसेच कढीपत्ता आपल्या शरीरातील अशक्तपणा दूर करतो. तसेच शरीरातील आपल्या ऑक्सिडेटिव्ह तणाव आणि जळजळ कमी करण्यास पण क-, कढीपत्ता मदत करतो. कढीपत्ता आपल्या शरीरातील वजन कमी करण्याबरोबरच अनेक खूप सारे महत्त्वपूर्ण गुणधर्म याच्यामध्ये आहेत. उच्च रक्तदाबावर उपचार म्हणून कढीपत्ता पण उत्तम काम करते. कढीपत्त्याचे फायदे सांगत बसेल तर आपला व्हिडिओ अपुरा पडेल, एवढे कढीपत्त्याचे खूप, अ, म्हणजे फायदे आहेत. आता इथेच थांबता आपण क-, आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. आणि कढीपत्ता जो आहे मी स्वच्छ साफ करून घेतलेला आहे आणि धुवून त्याला सुकवून घेतलेला आहे. आता आपण त्याला ना तव्यामध्ये फ्राय करून घेऊयात. आता मी एक पॅन ठेवला आहे तव्यावरती, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेत आहे. आता याच्यामध्ये आम्ही कढीपत्ता घालून घेत आहे. तर याला जो आपल्याला ना परतून घ्यायचा आहे, कारण कसं आहे ना कढीपत्ता तेलामध्ये टाकल्यानंतर त्याची चव जास्त वाढते आणि तो चवीला पण छान लागतो, म्हणून आपण तेलामध्ये याला असं फ्राय करून घेत आहोत. झाला त्याला परतून झालेला आहे हा छान कच्चा याचा प-, पूर्ण जो असतो फ्लेवर तो सगळा निघून गेलेला. आपण याला ताटामध्ये काढून घेऊयात. हे बघा आता भाजून घेतलेलं आहे आपण, ह्याला मस्त परतून घेतलेला आहे, त्याला आपण वाटून घेऊयात. आता कढीपत्त्याला आपण मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे, याच्यामध्ये मी लसूण टाकत आहे आणि हिरवी मिरची टाकत आहे, त्यासोबत थोडेसे अद्रकचे तुकडे पण घालत आहे. आता आपण हे वाटून घेऊयात. हे बघा वाटून घेतलं आहे मी. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही कढीपत्त्याचे म्हणजे काप करून, म्हणजे तुकडे करून किंवा कापूनही घेऊ शकता. ह्यात जिरे घालत आहे कुस्करून, ओवा घातला आहे कुस्करून, चिमूटभर हळद, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा धना पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर आणि मीठ चवीनुसार. या ठिकाणी मी दोन वाट्या गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, ते चाळून घेत आहे आणि थोडी कोथिंबीर घालत आहे. याला आपण सगळं मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी टाकून जसं आपण रोजचं गव्हाचं पीठ मळतो चपातीसाठी तसंच मळायचं आहे आपल्याला. या ठिकाणी बघा मी पीठ मळून घेतलेलं आहे, जसं आपण चपातीसाठी मळतो त्याप्रमाणेच मळायचं आहे. या ठिकाणी बघा मी एवढा हुंडा घेतलेला आहे, तुम्हाला लागेल तेवढा हुंडा घ्या, छोटा मोठा याप्रमाणे. आता आपण याला लाटून घेऊयात. लाटताना काय करायचं, दोन्ही साईडने लाटायचं आलटी पलटी करून, म्हणजे ते छान होतं. हे बघा हा मी गोल लाटलेला आहे. तुम्हाला जर गोल हवा असेल ना तर गोलच ठेवा, जर तुम्हाला शेप द्यायचा असेल तर तुम्ही शेपही देऊ शकता. ठिकाणी बघा मी या कटरच्या साहाय्याने असे दोन शेप दिलेले आहेत. तुम्हाला हवा असेल तुम्ही गोल पण ठेवा, नाही तर असं कट करू शकता. तर मी तव्याला तिथे तेल तेल टाकून घेतलेले आहे, त्याच्यावरती हा आपला परोठा टाकत आहोत.
त्याला मस्त तेल लावून दोन्ही साईडने आलटून पलटून शेकून घ्यायचा आहे. बघा इतका सुगंध मस्त येतो कढीपत्त्याचा. दोन्ही साईडने ते खरपूस भाजून झालेले याला काढून घेऊयात. आपण दुसरा पण टाकून देऊयात. ह्याला पण पलटी करून घेऊयात. आपण झालेल्या भाजून आता ह्याला पण आपण काढून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला दोन शेपमध्ये करून दाखवलेले आहेत. परोठे म्हणा तुम्ही किंवा थालीपीठे म्हणू शकता. हे सारे बघा मी स्क्वेअर स्क्वेअरमध्ये बनवलेले आहेत. तुम्ही हे कोरडेही खाऊ शकता किंवा केचपबरोबरही खाऊ शकता. हे चवीला फार छान लागतं. तुम्हाला जर ही कढीपत्त्याची रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.